अहो ताई, आमच्यात काय तिकटा बिकटाचं काय केलं नाही बघा. आमच्यात दिवाळीचा फराळ केला एकदम मस्तपैकी. आणू काय, आणू काय, थोडा चालती, आणू काय, आणू काय?
थोडा आणू का जास्त आणू का नुसतं विचारतीस का? का मग नुसतं डोकं खाऊन माझं पोट भरवत. चला टाइम घेऊन येता.
ये मम्मा, उकिया तदी. दाखी मम्मा. आत्याला नाजून कदम द्या. तिवान. बघा तपा तिवानी का. वाट्या आमच्यात नाही काय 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 केलंय. तुम्ही खाऊन खाऊन दम दम.
मी दमू नाहीतर माझा दात पडू, पण तुम्ही खायला घेऊन या मला. अगं उठकी उठकी, अगं उठकी, जा की घेऊन या खायला.
चल बाई शिवानी, लय भरून आलं, चल तुझी पण गरज आहे मला.
शिवानी तू इकडे, मला काय एवढं खायला लागत नाही. दोघे दोघे आतमध्ये गेलाय. इकडे तू, इकडे इकडे.
आत्या आमच्यात टांग तुंग केले खायला.
अगं शिवानी, तुमच्यात लय चांगलं चांगलं केलंय माहितीय मला, पण दुपारी आलेली पाक संध्याकाळ झाली तर कुठे गेली ती योगिता? योगिता, आ योगिता, अगं ये की लवकर, भूक लागली, ये पटकन.
आले आले, थांबा, वरडू नका. घेऊन तर सुद्धा दम नाही बाय. धरा खा, दिवाळी आमची.
बघा मग आत्यात नाही टांग टांग केले. अहो आत्या, खाऊ नका, त्याच्यात साखर नाही कमी.
बर बाई, राहू दे खाली.
अहो आत्या, ती टांग पाहिजे खावा, ते ना टांगे. थांबा थांबा आत्या, मला वाटते त्याच्यात मीठ नाही टाकत काय की मम्मानं.
बर बाई, ठेवते खाली. ए तू काय चांगलं चांगलं केलं का नाही खायला? ह्याच्यात साखर कमी आहे, ह्याच्यात मीठ आहे. चांगलं केलं का नाही खायला काय?
चांगलं वय केलंय की. ही कानवलंय का ती एक नंबर लागल बघा तुम्हाला. चांगलं केलंय बघा मी. कसं दिसते आहा, जरा बघा कसलं भारी लागते, एकच नंबर.
अहो आत्या, थांबा.
आता काय झालं? आता ह्याच्यात काय कमी जास्त आहे का आणखी?
अव काय कमी जास्त ती म्हणल्यावरनच माझ्या ध्यानात आलं, जरा कच्चच राहिलं काय की माझ्याकडून बघा. राहू दे, ठेवा इथं.
काय लावलंय काय तुमच्या दोघीनं? काय लावलंय काय? हा, ह्याच्यात तर कच्च आहे, ह्याच्यात मीठ आहे, ह्याच्यात काय म्हणते साखर कमी आहे. अगं काय चांगलं केलं का नाही? मी काय खाऊ का नको काय? का असंच पाठवते महागारी मला?
हा आत्या, आता मला आत्या बघा.
आता तुला काय आठवलं आणखीन?
अहो, हिची वाना चांगलं केलंय बघा. ती खा पण भरून.
हे असलं बुसकट खायला मला बोलवलंय काय? एवढ्या लांब नाही बुसकट खायला आली काय मी तुमच्या घरी? हा.
अहो आत्या, आमची मम्मा ते वाना चांगलं करते.
खरं हो ताई, खरंय खरंय, तिचं पण खरं. ह्याच्यात तुम्हाला तेल, मीठ, साखर, हळद, मीठ सगळं सगळं गावेल बघा. खा खा खा, अहो, खावा की.
खाती माझ्या मी.
काय हुडकायला ताई त्याच्यात एवढं?
ती तू आता म्हणली ना मीठ, साखर, शेंगदाणा, तेल, ती हुडकती.
काय बाया?
सापडा ना कुठं ग, म्हणलं बघावं कुठं सापडतंय का. मला काय बघ एवढं चांगलं खायची सवय नाही. तू एक पिशवी आण, ह्या पिशवीत वत सगळं, मी माझ्या घरी जाऊन खाते. जा धर.
जाते बाय.
देवा, ही दोन नमुने आहेत ती ना, हिथंच राहू दे, वर काय पाठवू नको. ती आमच्या भावाकडेच बरी आहे ती. जाऊ या या तुम्ही.
चल बाई चल, आत्याला देऊ.
आत्या, तुम्हाला त्याची बाजू नाही का काम दे.
काय बया, एक लाडू एक करंजीने एवढा एवढा चिवडा दिलाय, कुठं म्हणाय गेलं शंकरपाळे एवढे एवढे दिले त्यांना, म्हणे गच भरून दिलंय. काय बाई असली कुठं भाव असते कुठं?
काय झालं ताई, तिकडे तोंड करून काय बडबड करायला लागलं? जायचंय का ही लेवज आहे, येऊ काय सोडायला?
नको नको, जाते माझे मी. तुला वाटत असेल लय वाजा तर ही बी राहू दे तुला, चालली मी.
काय बाय, जरा जरा हे घेऊन जा.
नको बाई मला.
काय बाय ताई तर आहे त्या.